आगामी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभागातील अनुसूचित जातीच्या आठ सदस्यांचे आरक्षण आज सोडत पद्धतीने निश्चित करण्यात आले आहे. यामध्ये अनुसूचित जातीच्या आठ जागांपैकी प्रभाग क्रमांक चार, दहा, पंधरा, सोळा या चार अनुसूचित जातीच्या महिलांसाठी राखीव करण्यात आले आहेत. तर प्रभाग क्रमांक तीन, सहा, बारा व तेरामधील चार जागा या अनुसूचित जातीच्या पुरुषांकरिता असणार आहेत. वसमत रस्त्यावरील बी रघुनाथ सभागृहात आयोजित केलेल्या या बैठकीत सोडत पद्धतीने अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग तसेच सर्वसाधारण महिला या प्रवर्गांसाठीचे आरक्षण क्रम निश्चित करण्यात आले आहेत.
एकूण सोळा प्रभागांमध्ये पासष्ट जागा आहेत. पैकी पंधरा नंबरचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये पाच जागा आहेत. त्यामध्ये टोटल जागांपैकी अनुसूचित जातीसाठी टोटल आठ राखीव होत्या, पैकी चार महिलांसाठी राखीव होत्या. अनुसूचित जमातीसाठी एक होती, ती एक महिला राखीव झालेली आहे. आणि नपाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण सतरा जागा होत्या, त्यापैकी नऊ महिलांसाठी राखीव केलेली आहे. आणि सर्वसाधारण गटामध्ये एकोणचाळीस जागा होत्या, त्यापैकी एकोणीस महिलांसाठी आपण राखीव केली. आता आरक्षणाचा कार्यक्रम आम्हाला आलेला आहे, त्याच्यावर मग हरकती सूचना मागून त्या फायनल केल्या जातील. निवडणुकीचा कार्यक्रम अद्यापर्यंत जाहीर झालेला नाही.
साधारणतः.
राज्य निवडणूक आयोग ते डिक्लेअर करतील.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.